नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवंती फुलशेतीविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते की शेवंतीची लागवड कधी करायची, लागवडीचे अंतर किती व कसे ठेवायचे आणि कोणता वाण निवडायचा, खते औषधे यांचा वापर कसा करायचा. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघितल्यास आपल्याला संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला जाणून घेऊया. शेवंती लागवडीसाठी चांगला निचरा होणारी आणि पोषक तत्वांनी युक्त जमीन निवडावी. लागवडीची वेळ पाण्यावर अवलंबून असते. पाणी उपलब्ध असल्यास एप्रिल ते मे किंवा जून जुलै महिन्यात तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता गादी वाफ्याची रुंदी 50 सेंटीमीटर आहे, तर दोन वाफ्यांमधील अंतर 40 सेंटीमीटर असून रोपांमधील अंतर साधारणपणे 20 सेंटीमीटर आहे. खूप छान प्रकारे शेवंतीची शेती ही गादी वाफ्यावर केलेली असून पेपरवर लागवड केलेली आहे. तुम्ही सरी किंवा झिगझॅग पद्धतीने लागवड करू शकता. मित्रांनो, शेवंतीच्या खूप जाती आहेत. त्यापैकी राजा झिपरी, सोनाली तारा, पिवळी आणि पांढरी रेवडी असे अनेक वाण असून तुम्ही कोणत्याही एका जातीची लागवड करू शकता. लागवडीपूर्वी हेक्टरी सुमारे 25 ते 30 टन शेणखत जमिनीत मिसळावे. लागवडीच्या वेळी हेक्टरी 150 किलो नत्र, 200 किलो स्फुरद आणि 200 किलो पालाश यांचा वापर करावा. लागवडीनंतर 1 ते 1.5 महिन्याने हेक्टरी 150 किलो नत्र द्यावे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे नियोजनबद्ध ही शेती फुलवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.